लावणीचा आंबा आंबा निरगुडी पोकामंदी, ताईता बंधू माझा न उभा 100 लोकामंदी, 100 लोकामंदी न उभा 100 लोकामंदी. लावणीचा आंबा पाणी घालीते वाटी लोटी, वाणीचा माझा बंधून आंबा मोहर येण्यासाठी, आंबा मोहरासाठी न आंबा मोहरासाठी. लावणीचा आंबा मी पाणी घाली ते कवलानी, वाणीचा ग बंधू माझा आंबा वाड तोडवलानी, वाड तोडवलानी न आंबा वाड तोडवलानी. शीतळ सावली ती ग बाभळी बाईची, माया ग मंदी मायन माया वेगळी आईची, वेगळी आईची न माया वेगळी आईची. सूर्यनारायणा लेक तुमची लाडकी, अंदन ओद्यावीन हळद कुंकची पालकी, कुंकवाची पालकी न हळद कुंकवाची पालकी. सोनला सासुरवास हा ग कैकईन केला, रामाच्या शब्दासाठी न सीता राणीन सोसीला, राणीन सोसीला न सीता राणीन सोसीला. सयाग पुसतात माझ्या माहेराची चाल, सयानो किती सांगून बावा दिबाचा बोल, बावा दिबाचा बोल न भावा दिबाचा बोल. ही ग लक्ष्मी आई आली आली तशी जाऊ नको, भाऊ माझ्या राजसालनांतर तू ग देऊ नको, तू ग देऊ नको नंतर तू ग देऊ नको. हे ग पिकल पिकल जन बोलत वेशीत, भाऊ माझ्या राजसाचन नंदी बुडाल राशीत, बुडाल राशीत नंदी बुडाल राशीत.
असं उन्हाळ्याचं ऊन चैताच ग पाय पोळ, भाऊ माझा ग राजसन हा ग सुकला रायगोळ. सुकला रायगोळ न त्यो ग सुकला रायगोळ. गोट मी पाटल्याचं ओझ कुण ग सोसाव, सयानू सांगू कितीन लेन नाजूक कुंकुल्याव. लेन नाजूक कुंकुल्याव न लेन नाजूक कुंकुल्याव. सई सासऱ्याला जाते आडवा लागतो पानमळा, आडवा लागतो पानमळा न नेती पतीला वानवळा. नेती पतीला वानवळा न नेती पतीला वानवळा. राग मला भारी, माझ्या रागाचा धनी कोण, माझा ग बंधुरायन आडवा झाला पहिलवान. आडवा झाला पहिलवान न आडवा झाला पहिलवान. दळण दळीते सूप भरून बाजरी, माझ्या ग बंधूचा न गाडा जायाचा जेजुरी. जायाचा जेजुरी न गाडा जायाचा जेजुरी. आळंदीच्या वाटे कुणी पिंपरी लावली, माझ्या ग बंधूला न वारकऱ्याला सावली. वारकऱ्याला सावली न वारकऱ्याला सावली. सांज सांजळली सांजबाई जरा थांब, माझ्या ग बंधुरायन शेती दौलतीचा खांब. दौलतीचा खांब न शेती दौलतीचा खांब. पाटील शाही पगडी कोण्या पेटला हिंडती, माझी या बंधुला न पहिलवानाला दंडती. पहिलवानाला दंडती न पहिलवानाला दंडती. हौस मला भारी उभ्या पेटन जायायाची, सांगते बंधू माझ्यान चांदी गोटा लागे यायाची. गोटा लागे यायाची न चांदी गोटा लागे यायाची.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.